आपलं मी सर्व पूर्णवाद परिवाराच्या वतीनं, या शिरपूरकरांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. की ही कल्पनाच किती आनंददायी आहे की मित्रांचा पुरस्कार. माझे काही मित्र या ठिकाणी आले ज्यांना आपण लंगोटी यार ही संज्ञा देतो, की मग मगाशी त्यांना म्हणलो की आज मैत्रीचा गौरव होणार आहे आणि हे दुसरं वर्ष आहे, मागे धुळ्याला झालं. संत ज्ञानेश्वर माऊलींनी अनेक शतकांपूर्वी म्हटलं होतं पसायदानामध्ये की जे फळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जळो मैत्र जीवांचे. ज्या पसायदानानं हा मैत्र जीवाचे हा शब्द प्रयोग आधी केला आणि त्याच नावानं एक पुरस्कार या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सुरू व्हावा हा खूप मोठा दुग्ध शर्करा योग आहे की आमच्या या सृष्टीतल्या मानव समूहात जे जे खल पुरुष आहेत किंवा खल प्रवृत्ती असेल, जसं गांधीजी म्हणायचे.